कुंडमळा इथे इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्यानंतर आतापर्यंत काय काय घडलंय याचा सविस्तर आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
पुण्याच्या मावळ तालुक्यातील कुंडमळ्यात इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याची घटना घडली आहे. दुर्घटना घडली तेव्हा तिथे मोठ्या प्रमाणात पर्यटक होते. प्राथमिक अंदाजानुसार जवळपास 20 ते 25 पर्यटक वाहून गेल्याची भीती व्यक्त केली जाते. तर 3 पर्यटकांचा मृत्यू झाला असून 32 जण जखमी झालेत. पूल कसा कोसळला? रविवार असल्यामुळे पर्यटक मोठ्या संख्येनं कुंडमळ्यात आले होते. जीर्णावस्थेतल्या पुलावर पर्यटकांची गर्दी जमली. पूल कोसळला तेव्हा 3 दुचाकी पुलावर होत्या. पूल जुना असल्यामुळे वाहतुकीसाठी बंद होता. तरीही काही तरुणांनी दुचाकी पुलावरून नेल्या. वजन जास्त झाल्यामुळे नदीवरचा पूल कोसळला आणि 20 ते 25 जण नदीत वाहून गेले. 3 जणांचा मृत्यू झाला. पूल कोसळल्यानंतर एनडीआरएफची 2 पथकं तातडीनं घटनास्थळी दाखल झाली. पुलाखाली अडकलेल्या पर्यटकांना वाचवण्यात आलं. एनडीआरएफने 41 जणांना सुरक्षित बाहेर काढलंय. तर जवळच्या रुग्णालयात जखमींवरती उपचार केले जात आहेत.
वजन पेलवलं नाही, ब्रिज तुटला,
बर. बर, किती वाजता घडलंय?
सगळे खाली पडले.
किती वाजता घडलंय?
3:30.
किती लोक होते त्या ब्रिजवर?
खूप होते, भरला होता ब्रिज पूर्ण, सांगू नाही शकत.
तरी अंदाजे? बर. आणि दोन गाड्या होत्या का तिथे?
3 गाड्या होते.
तीन गाड्या.
हो.
तुमचा मुलगा आणि पती?
दिसले नाही मला, माहित नाही कुठे आहेत.
दरम्यान इंद्रायणी नदीच्या पुलावरून राजकीय आरोप प्रत्यारोपांना जोर वाढलाय. पूल जीर्णावस्थेत असतानाही प्रशासनानं दुर्लक्ष केलं. पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी कोणतीच उपाययोजना केली नाही. त्यामुळे शासन आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणानेच हे बळी घेतल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
कुंडमळ्याजवळची जी घटना घडली, हा पूल अत्यंत जीर्ण झालेला पूल होता. ग्रामस्थांनी वारंवार नवीन पुलाची मागणी केली होती, मात्र लोकप्रतिनिधींनी ही मागणी साफ धुडकावून लावली. लोकप्रतिनिधींना या सगळ्या जीवांशी काही फारसं घेणं देणंच जणू नाही, अशी काहीशी परिस्थिती निर्माण झालेली. विशेष या पुलावर असणारा जो काही रस्ता आहे, पूल सुरू होताना आणि संपताना दोनही बाजूंनी किमान सूचना फलक लावणं तरी गरजेचं, मात्र या पुलावर साधा सूचना फलक सुद्धा नव्हता. त्यामुळे या घटनेत जे बळी गेलेले आहेत हे बळी नैसर्गिक नाही, तर इथल्या शासन प्रशासनाच्या हलगर्जीपणाने घेतलेले बळी आहेत.
कुंडमळ्याचा हा पूल अतिशय जीर्ण अवस्थेत होता. गावकऱ्यांकडून वारंवार पुलाचं काम करण्याची मागणी केली जात होती. विशेष म्हणजे पुलासाठी 8 कोटींचा निधी मंजूर झालेला असतानाही पुलाचं काम का झालं नाही हा सवाल उपस्थित होतोय.
मला कळवत आहे. सुनील शेळके तिथं गेलेले आहेत. वेगवेगळ्या माहिती मिळते. NDRF ची टीम तिथं गेलेली आहे. आजूबाजूचे जे नगरपालिका वगैरे तिथली पण टीम तिथं गेलेली आहे. आणि प्रथमदर्शनी असं सांगण्यात येतं की तिथं जो ब्रिज होता लोखंडी तो फार सडलेला होता आणि त्याच्यातनं जास्त लोक तिथं उभे राहिले आणि मोटरसायकल पण जात होतं, त्या बोजाने ते खाली पडला. तिथं 8 कोटीचा एक ब्रिज ऑलरेडी मंजूर आहे, पण त्याच्याबद्दलची इत्यंभूत सगळी माहिती नीटपणे कलेक्टरला द्यायला सांगितलेली. कलेक्टर म्हणले काही काळामध्ये तुम्हाला देतो.
घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि वेदनादायी आहे. यामध्ये जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर ते म्हणाले 38 लोकांना सुरक्षित बाहेर काढले. NDRFची टीम, लोकल रेस्क्यू टीम त्या ठिकाणी काम करते आहे. स्थानिक लोक देखील मदत करतायत आणि बचाव कार्य सुरू आहे. 2 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. 6 लोक जखमी आहेत ही माहिती दिली आहे आणि अनेक लोकांना आता वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे जे लोक जखमी आहेत त्यांच्यावर चांगले उपचार करणे, त्यांचा जीव वाचवणे आणि आणखी जे लोक त्या दुर्घटनेमध्ये आहेत, सापडलेत, त्यांना लवकरात लवकर सुरक्षित बाहेर काढणं याला प्राधान्य प्रशासन देते. तर सर्वच अशा पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट लवकरात लवकर करावं अशा प्रकारच्या सूचना देखील मी या ठिकाणी दिलेल्या आहेत.
पुणे परिसरात गेल्या 4 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. त्यामुळे अनेक पर्यटन स्थळांवर नागरिकांची गर्दी वाढली आहे. मात्र अशा पर्यटन स्थळांवर जाताना नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. राहुल कुलकर्णींसह अविनाश पवार, NDTV Marathi, Maval, Pune.